Daund दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास मनमाड सांगली महामार्ग दौंड शहरातील उड्डाणपूल व कॉडलँड रस्त्यालगत असणाऱ्या महामार्गावर वाहतूक करणाऱ्या अज्ञात वाहनातून तेलजन्य तसेच द्रव्य स्वरूपातील पदार्थ महामार्गाच्या रस्त्यावर पडल्यामुळे अनेक दुचाकीस्वार, त्यामध्ये महिला, वृद्ध व्यक्ती घसरून पडत असल्याने नागरिकांनी कर्तव्यावर असणारे दौंड वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना सांगितले असता त्यांनी तत्परता दाखवत लगेच दौंड येथील अग्निशामक दलास संपर्क साधून मनमाड सांगली महामार्गावर पडलेल्या द्रव्य स्वरूपातील पदार्थ पाणी मारून स्वच्छ केले असून त्यामुळे पुढील होणारे अपघात टाळण्यासाठी सहकार्य केले. या कामामध्ये औरंगे शिंदे रिक्षाचालक यांनी मोलाची मदत केली. तसेच दौंड वाहतूक शाखेचे अर्जुन नरळे, साळुंके, चौधरी, आकाश शिंदे यांनी महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले व अखेर महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली.